सोलापूर पुणे महामार्गावरती सध्या मी आहे आणि आपण या बाजूला जर बघितलं तर आपण बघू शकताय की ही सीना नदी आहे. जी सीना नदी तुम्ही सोलापूर पुणे या महामार्गावरती जर यापूर्वी प्रवास केला असेल तर लांबोटी हे गाव आहे, त्या गावा शेजारून ही नदी वाहत असते आणि खूप मोठ्या पद्धतीचं रौद्र रूप जे आहे ते सीना नदीनं या ठिकाणी धारण केल्याचं चित्र आहे. कारण सीना नदीची आपण जर पात्र बघितलं तर ते खूप छोट्या प्रमाणावरती पात्र आहे, मात्र सीना नदीमध्ये दोन लाखाहून अधिकचा विसर्ग येत असल्यामुळं हे चित्र जे आहे ते निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं आपण बघू शकता की सीना नदीच्या आसपासची जी काय जमिनी आहेत, ज्या काही शेती आहेत त्या पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. त्या बाजूला जर आपण बघितलं तर ऊस शेती मोठ्या प्रमाणावरती या सीना पट्ट्यामध्ये आहे आणि पूर्णपणे या ऊसामध्ये पाणी गेलेलं आहे. काही ठिकाणी ऊसाचे फक्त शेंडे दिसत आहेत, तर या बाजूला जर जर आपण बघितलं तर पूर्णपणे जे काय ऊस शेती आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. मोठी मोठी जी काही झाडं आहेत ती सुद्धा झाडाची जी काही खोडं आहेत ती खोडं पूर्णपणे आता पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे एकंदरीतच मोठ्या पद्धतीची गंभीर पद्धतीची काही चित्र आहे ते या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हा महामार्ग आहे आणि महामार्गाच्या खाली जर आपण एकंदरीत बघितलं तर खूप मोठ्या प्रवाहामधून हे पाणी वाहत आहे आणि जवळजवळ दहा ते बारा फूट पाणी अजून जर वाढलं तर त्या महामार्गावरती येण्याची शक्यता आहे. प्रशासन या सगळ्या परिस्थितीवर चित्र लक्ष चित्र ठेवून आहे आणि या बाजूला जर आपण बघितलं तर अत्यंत मोठ्या पद्धतीची काही पूरस्थिती आहे त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आकोडे, मराठी न्यूज, सोलापूर.